आणि जरांगे साहेबांनी आता थोडं आंदोलन मागं घेऊन पुन्हा अभ्यास करून आणि प्लॅनिंग करून समोरचे पावलं टाकले पाहिजे.
विधेयक म्हणतंय की 95% मराठ्यांच्या आत्महत्या होत आहेत. आरक्षणामुळे कुटुंब सुखी होत आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नामुळे गाव आणि देश सुखी होत आहेत. हे राज्यकर्त्यांच्या लक्षात आलेलं नाही. जरांगे पाटील अभ्यास करून पुढे पावलं टाकली पाहिजेत. तशी रणनीती केली पाहिजे. आरक्षणाचे त्यांनी स्वागत केलं पाहिजे आणि स्वतःची काळजी घ्यावी. सगळे सोयरे यावर जे आक्षेप आले आहेत ते तपासण्यासाठी 6 महिने लागतील. मराठा आरक्षण भेटलं तर ओबीसी आणि मराठा हा वाद थोडा शांत होईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी तह करून पुन्हा शत्रूंना ठोकलं होतं. तसं जरांगेंनी तज्ज्ञांशी चर्चा करावी, मार्ग न निघाल्यास पुन्हा आंदोलन करावं. सुप्रीम कोर्टानं एकदा फेटाळलं म्हणून आता ते स्वीकारलं जाणार नाही. मुख्यमंत्र्यांनी पूर्णपणे तयारी केलेली आहे. सगळ्या कार्यकर्त्यांचा विचार करून जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं पाहिजे, असं बच्चू कडू यांनी म्हटलंय.
एक गोष्ट प्रामुख्यानं मी वाचली आणि ते लक्षात आली का 95% आत्महत्या ह्या मराठ्यांच्या आहे असं मी म्हणत नाही, विधेयक म्हणतं. आणि विधेयकाच्या या संशोधनानंतर अखेरी आमचं म्हणणं नेहमी बरोबर होतं का आरक्षणामुळं कुटुंब सुखी होऊ शकते, शेतकऱ्याच्या प्रश्नामुळं अख्खं गाव आणि देश सुखी होऊ शकते. अजूनही राज्यकर्त्याच्या लक्षात आलं नाही आणि ते लक्षात नाही आलं याचं दुःख आहे. मला वाटते मराठ्याला आरक्षण आता कायदा पारित झाला, त्याचा वेळ काही जाऊ द्यावं आणि जरांगे साहेबांनी आता थोडं आंदोलन मागं घेऊन पुन्हा अभ्यास करून आणि प्लॅनिंग करून समोरचे पावलं टाकले पाहिजे. जे छत्रपती शिवाजी महाराजची नीती होती त्या पद्धतीनं आता त्यांनी आपल्या तब्येतीला सांभाळावं आणि तूर्त आंदोलन स्थगित करून या आरक्षणाचं त्यांनी स्वागत करावं अशी त्यांना माझी नम्र विनंती आहे.
Bureau report, Maharashtra news 24.